बांगडा रस्सावाला. नमस्कार सर्वांना, जय सद्गुरू. चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे बांगडा रस्सावाला बनवणार आहे, गाव टाईप, कोकण टाईप. तर चला मी हे बघा घेतलेला आहे, हे मसाला घेतलेला आहे गावचा, आणि हे कोकम घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लागणारे मसाले. तर चला आपण हे करूया. पहिला आपण टाकूया 1 चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, मसाला टाकायचा आहे 1 चमचा, हे टाकायचं आहे. आणि आता आपल्याला मिरच्या कापून घ्यायच्या आहेत.
एवढे नको टाकू, कमी कर. हा.
एवढीच टाकतो ना, बस ना. मीठ टाकायचं आहे 1 चमचा,
चवीनुसार मीठ घेतले असं ना?
चवीनुसार मीठ घेतलेलं आहे.
ओके.
आणि तेल टाकायचं आहे.
रस्सावाला बांगडा असं आयटमचं नाव काय? रेसिपीचा रस्सावाला बांगडा. ओके. कोणत्या कोकण टाईपमध्ये, कोकण पद्धतीने काय काय टाकलंय?
कोकण कोकण पद्धत.
मीठ, मसाला वगैरे सर्व झालंय लावून. ओके ना?
हा, हे बघा असं करायचं आहे.
Okay okay. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं असं ना, सर्व टाकल्यानंतर?
असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं सर्व लागतो मसाला ह्याच्यामध्ये, मच्छीमध्ये. बघा असं घ्यायचं आहे. जास्त रस्सा पण नाही ठेवायचं एवढं, पण आपण भाकरीजवळ खातो तेवढेच ठेवायचं.
भाकरी, तांदळाची भाकरी एक नंबर लागते असं ना?
हा हा,
ओके ओके.
असं घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी.
एक ग्लास पाणी.
हा,
तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
माझ्या चॅनलचं नाव आहे SK official 5788.
SK. SK म्हणजे काय त्याचं जरा?
SK म्हणजे साक्षी आणि के म्हणजे कदम.
ओके. आणि ऑफिशियल म्हणजे?
ऑफिशियल म्हणजे सर्व प्रकारच्या माझ्या व्हिडिओ येतात, रेसिपीचे येतात, गावाला गेल्यावरती त्या येतात, सर्व आम्ही पिकनिक वगैरे जातो त्या टाकतो आम्ही. आणि नंबर म्हणजे माझा लकी नंबर आहे 5788.
5788. 5788 हा तुमचा लकी नंबर आहे असं ना?
हा, माझा लकी नंबर आहे तो.
Okay okay.
तर चला आपण गॅस चालू करूया.
चला, तो इथेच राहील. हा.
काढताना हा चला घ्या घ्या. हे बघा, असं एवढासा रसा थोडासा ठेवायचा आहे. हे बघा, झालेली आहे मच्छी. बघा, चला, माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, जय सद्गुरू. आणि थंडी विंडी भरपूर पडलेली आहे, काळजी घ्या सर्वांनी.
व्हिडिओ पहिली थोडी अजून होऊ दे मोठी, तो 2 मिनिटाचाच ब्लॉक आहे.
रस्सा बघा किती ठेवतो. हा.